नमस्कार, Nirmalas recipe Marathi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला भाजक्या डाळ्या आणि तांदळाच्या पिठापासून अशी शेव करून दाखवणार आहे. ही साऊथकडची रेसिपी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी भाजक्या डाळ्या ह्या एक वाटी घेतलेली आहे. आपल्याला हे मिक्सरला छान असं दळून त्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर मी इथे चांगलं असं दळून त्याचं पीठ तयार करून घेतलं. आपण इथे मैद्याची चाळण घ्यायची आहे, म्हणजे बारीक गव्हाच्या पिठापेक्षा बारीक अशा चाळणीने ते हे चाळून घ्यायचं. इथे मी ताट घेतलं आणि तशा पद्धतीची बारीक चाळण घेतलेली आहे. बिलकुल बारीक चाळण आहे, मैदा चाळतो आपण त्या पद्धतीची, त्याच्याने चाळून घेतले. आता आपल्याला तीन वाट्या तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हे पहा, हे कणूर काढून टाकूया. आता यावरच मी तांदळाचं पीठ चाळून घेते. ही एक वाटी तांदळाचं पीठ आहे, त्यावरच चाळून घेते. ही दुसरी वाटी आणि ही तिसरी वाटी, असे तीन वाट्या आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आणि हे चांगलं आपण चाळून घेतलं. एकाच वाटीने हे सर्व तांदळाचं पीठ सारख्याच मापाने मोजून घेतलेलं आहे. म्हणजे हे आपलं सर्व चार वाट्या पीठ झालं, एक वाट्या डाळीचं आणि तीन वाट्या तांदळाचं. यात ओवा जिरा पावडर आहे, ही दोन्ही मिक्स अशी, ती पण चाळून घेते. म्हणजे ते जाडसर जे कण असतील ते शेव काढताना अडकायला नको पिठामध्ये, म्हणून मी इथे चाळून घेतलेले आहे. म्हणजेच ही एक चमचा ओवा जिरा पावडर, पाव चमचा हळद आहे, एक चमचा ही कलोंजी टाकली, त्याच्याने छान चव पण चांगली लागते आणि दिसायलाही चांगलं दिसतं. एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे, पाव चमचा हिंग, हिंगाने पण चवीला छान होतं आहे. चवीनुसार आता मीठ घालायचं आपण. आणि पोहे खायचे दोन चमचे मी इथे खायचं तेल घेतलेलं आहे मोहन म्हणून, त्याच्याने अशी ठिसूळ शेव तयार होते. आता हे सर्व जिन्नस आपल्याला हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं, सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. हे पहा, आता हे पीठ भिजवायला मला गरम पाणी करायचं आहे. तर मी इथे गरम पाणी करून घेतलं. हे तांदळाचं पीठ आपल्याला गरम पाण्यात भिजवायचं. तर इथे मी छान असं उकळतं पाणी करायला ठेवलं होतं. आता हे मी ओतून घेतलं. पाणी गरम असल्यामुळे आपण सुरुवातीला चमच्याचा वापर करायचा. हे सर्व मी चमच्याने असं मिक्स करून घेतलेलं आहे, पाहू शकता ह्या पद्धतीने. आता आपण हाताने त्याचा छान असा गोळा करून घेऊया.
आपल्याला शेव काढता येईल या पद्धतीने याचा पीठ तयार करून घ्यायचं, त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. हे पहा, मी इथे असं चांगलं मळून घेतलेलं आहे पीठ. आपण आता थोडा वेळ झाकून ठेवूया दुसरी तयारी होईपर्यंत. पाच ते दहा मिनिटांनी मी उघडून बघते. पीठ पण आपलं हे छान असं मुर मुरलेलं आहे. आता आपल्याला इथे शेव करतो तो सोऱ्या घेतलेला आहे. आपण घरी शेव करतो ती, त्या सोऱ्याला असं छान आतून तेल लावून घेतलेलं. वरच्या बाजूच्या भागाला पण आता इथे तेल लावून घेते. पिठाचा गोळा करून आपल्याला त्यात भरून घ्यायचा आहे. छान नरम असं हे पीठ तयार होतं. इथे मी दोन अशा छोट्याशा प्लेट घेतलेल्या आहेत. आपण भाजी वगैरे घेतो तशा अगदी छोट्या प्लेट आहे. त्यावर आपल्याला शिंगल अशी छोटी छोटी अशी शेव तयार करायची. शिंगल वेढा घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने खूप असं जास्त वेढे घ्यायचे नाही, म्हणजे दाट अशी करायची नाही, विरळ आणि छोटे छोटे असे शिंगल वेढ्याचे आपल्याला ही शेव करून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने अशी करून घ्यायची आहे. आणि आता आपण तळून घेऊया. तळण्यासाठी मी इथे कढईत तेल तापायला ठेवलं. तेल कडक तापल्यानंतर गॅस आपण बारीक करूया आणि बारीक गॅसवर असं हे छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं. जास्त बारीक पण नाही, मध्यम आचेवर आपण हे शेव चांगली तळून घ्यायची. सुरुवातीला उलटायची नाही, थोडंसं कडक होईपर्यंत तळून घ्यायची, नंतर उलटपालट करायची आपण. हे पहा, थोडंसं कडक अशी वाटली झारायला की मग उलटायची. छान मीडियम आचेवर आपण ही तळून घ्यायची आहे. हे बघा, इथे मी अशी छान ह्या दोन तळून घेतल्या. आणखीन दोन मी पुन्हा टाकणार आहे. या तळेपर्यंत दुसऱ्या तयार करून ठेवायच्या.
आपल्याकडे कढई मोठी असेल तर त्यात मावेल तेवढी टाकू शकता. मी इथे छोटी कढई घेतलेली आहे. असे करून मी इथे सगळे असे मस्त तळून काढले सगळे. याला साऊथमध्ये मुरकू असं म्हणतात, पण ही लहान मुलांना अगदी पौष्टिक घरगुती करून द्यायला हरकत नाही. मधल्या वेळेत खाण्यासाठी कुरकुरेच्या ऐवजी असं करून देण्याला काही हरकत नाही आहे. तर ही करून पहा, अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे, झटपट होते आणि चवीला अप्रतिम अशी होते. तर तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, मी तुम्हाला एक दाखवते मोडून, अगदी कुरकुरीत आणि कमी तेलकट अशी छान तयार होते. भेटू आपण नवीन रेसिपीमध्ये.